सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. मुंबईची पोलीस भरतीबद्दल जे काही गेले 2-3 दिवस लेखीबद्दल इम्पॉर्टंट माहिती होती ते तुमच्यापर्यंत आपण पूर्ण GR विश्लेषण पण दिलेलं आहे आणि एकंदरीत जे काही 15 दिवस अगोदर आपण जी इन्फॉर्मेशन दिली होती ती इन्फॉर्मेशन ॲज it is झालेलं आहे याची नोंद घ्यायची आहे. म्हणजेच 15 दिवस अगोदर सांगितल्यामुळं 15 ते 17 दिवस झाले या गोष्टीला, तर त्याच्यामुळं 17 दिवस जरी तुमचा अभ्यास चांगला झाला असेल तर लक्षात ठेवायचं एक एक पोस्ट ही तुमच्या नावावरती असेल. या चॅनलच्या माध्यमातून एवढा फायदा तुम्हाला किंवा एवढी मदत 100% झालेली असेल. सो आजचा खूप महत्त्वाचा विषय आहे CP Mumbai police भरतीबद्दल, जसे की 4 घटकासाठी शिपाई, चालक, बॅट्समन, कारागृहासाठी जे काही मेरिट लिस्ट आहे ती मेरिट लिस्ट कधी लागेल हा एक विषय होता. आणि त्याच पद्धतीनं जे की चालकचं कौशल्य चाचणी पेंडिंग आहे ती सुद्धा कधी होणार याचं विश्लेषण आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सुरुवातीला एक विनंती करतोय, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून ह्याच्या पुढच्या येणाऱ्या मेरिट लिस्ट असतील, मेडिकल लिस्ट असेल, कागदपत्र DV list असतील, सगळ्याच कायचं असतील, जे काही इन्फॉर्मेशन असेल किंवा पहिल्या सत्रातील मुलांना कधी जॉईन करतील, दुसऱ्या सत्रातील मुलांना कधी जॉईन करतील, या सगळ्या विषय इथून पुढे 2022-23च्या पोलीस भरतीसाठी अतिशय महत्त्वाचं असणार एवढं लक्षात ठेवायचं. तुम्ही जर बघायला गेला तर 2021च्या पोलीस भरतीतील अजूनसुद्धा मुलं तरसत आहेत, जॉईनिंग कधी भेटणार, जॉईनिंग कधी भेटणार. एक एक मुलांवरती अशा पद्धतीने अन्याय झाला आहे की बघायला नको. त्याचं जे हे आहे व्हेरिफिकेशन, पोलीस व्हेरिफिकेशन वगैरे असतं ते सगळं गहाळ केलेलं आहे. हे मुद्दाम जाणून बुजून गहाळ केला असेल. एक ठराविक डिपार्टमेंट आहेत, त्याची नावं मी घेत नाही, पण त्यांनी जर तो गद्दारपणा केला तर त्यांना ती जागा दाखवून द्यायचं काम आपण मी त्या विद्यार्थ्याच्या मागे उभा राहणार लक्षात ठेवायचं. परवा रात्री 11 वाजता त्याचा आणि माझा कॉल झाला होता. म्हणजे अशा पद्धतीने मुलांच्या पाठीमागे उभं राहायचं, टेक्निकली त्यांना मदत करायची की कशा पद्धतीने त्यांनी प्रोसेस करायला पाहिजे. कारण की जाणून बुजून काही गोष्टी जर घाळ होत असतील आणि त्याला जर उत्तर ते देत नसतील तर मग अवघड आहे विषय. म्हणजे याचाच अर्थ असा आहे की त्याच्या खालचा एखादा मुलगा त्या जागेवरती रुजू होणार असणार आहे. सो अशा पद्धतीनं एक वेगळ्याच पद्धतीचं जग तयार झालेले आहे आताच्या जगामध्ये. जर डिपार्टमेंटची लोकं जर अशी वागत असतील तर मग न्याय कोणाकडे मागायचा? हे सुद्धा पोर तेवढंच मेरिटमधनं त्याच्यापेक्षा चांगला अभ्यास करून त्याच्यापेक्षा चांगले मार्क पडून जर तो त्याच्यानंतरची कमी मार्क पडलेले विद्यार्थी जॉईनिंग झालेले आहेत आणि ते बिचारे एकटेच बाहेर राहिलेलं आहे. सो अशा पद्धतीनं शेकडो मुलांवरती अन्याय झालेला लक्षात ठेवायचं. त्यामुळं योग्य ती मदत योग्य त्यावेळी आपलं चॅनल तुम्हाला करणार, जशी वेळ भेटेल त्याच पद्धतीनं. आज आपला महत्त्वाचा विषय जसं की मेरिट लिस्ट कधी लागतील आणि ड्रायव्हिंगची स्किल टेस्ट आहे ती कधी होईल. तुम्ही बघायला गेलं तर ड्रायव्हिंगचा जो कटऑफ आहे तो ऑफिशियल लागलेला पण आहे, फक्त वेळापत्रक येणं बाकी आहे. आणि वेळापत्रकासोबत त्यांचे जे काही डेट आहे म्हणजे कौशल्य चाचणी कधीपासून होणार आणि किती दिवस चालेल हे पण तुम्हाला मी सांगेल. तर ऑफिशियल कट ऑफ जो आहे कौशल्य चाचणीसाठी तो लागलेला आहे, तुम्ही सर्वांनी बघितलेलाच आहात. त्याच पद्धतीनं जे कौशल्य चाचणीची डेट आहे ती कधी येईल, मी पहिली गोष्ट तुम्हाला सांगतो की प्राथमिक माहिती सांगायला लागलोय. सध्या मी बाहेर आहे, अजूनसुद्धा मी कोणासोबत संपर्क केला नाही आहे आणि आज दुपारपर्यंत होईल सगळ्या गोष्टी.
मेसेज पण टाकतोय आणि त्या पद्धतीने रिप्लाय आले की तुमच्यापर्यंत मी उत्तर देईन. पण आता प्राथमिक जी माहिती मला मिळाली, काल मी संध्याकाळपर्यंत कॉल केले होते, त्याच्यानुसार मी सांगतो तुम्हाला प्राथमिक माहिती. तर ड्रायव्हिंगचं स्किल टेस्ट किंवा जे काही वेळापत्रक असेल ते या 25 तारखेच्या आतमध्ये, आज 22 तारीख आहे, या 25 तारखेपर्यंत ड्रायव्हिंगची स्किल टेस्टचं वेळापत्रक येऊन जाईल. आणि त्याच पद्धतीनं त्यानंतर 2 दिवस म्हणजे 27 तारखेपर्यंत सगळ्या गोष्टी ज्या स्किल टेस्टच्या आहेत त्या सगळ्या सुरू होतील याची नोंद घ्यायची आहे. 27 तारखेपर्यंत जे स्किल टेस्ट आहे त्या सगळ्या सुरू होतील याची नोंद घ्यायची आहे. त्याच पद्धतीनं हे ड्रायव्हिंगचे स्किल टेस्ट किती दिवस चालते तर मे बी 3-4 दिवसामध्ये सगळे स्किल टेस्ट होऊन जाईल, लक्षात ठेवायचं. एक 2-3 वाहनांची जी काही चाचणी असते त्याच्यानुसार स्किल असते, एट आकडा असेल, चढतावरती थांबवायचं, परत वरती गाडी घेऊन जायची, अशा पद्धतीनं तुमचे जे स्किल टेस्ट असतील, हेवी वाहन असेल, मोटर असेल, त्या पद्धतीनं LMV असेल, अशा पद्धतीनं कार असेल, काय असेल ते असतील, ते तुम्हाला चालवून दाखवायचं असते. आणि ती कौशल्य चाचणी या 2 दिवसामध्ये ऑफिशियल वेळापत्रक येऊन जाईल. आणि त्याच पद्धतीनं तुमची म्हणजे या महिन्याच्या एंडच्या अगोदर कौशल्य चाचणी पूर्ण होऊ शकते याची नोंद घ्यायची आहे, किंवा त्याच्यापेक्षा 2 जर दिवस पुढे गेले तरी पण चालतील. त्याच पद्धतीनं पुढचा लेखी पेपर ड्रायव्हरचा कधी होणार हे पण तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण आत्ताच्या तात्पुरत्या या गोष्टीसाठी प्राथमिक माहितीसाठी तुम्हाला सांगतो की या 2-3 दिवसामध्ये वेळापत्रक येऊन जाईल आणि त्याच पद्धतीनं लगेच 2-3 दिवसामध्ये सगळ्याच गोष्टी म्हणजे मे बी या महिन्याच्या एंडच्या अगोदर तुमची कौशल्य चाचणी होऊन जाईल याची नोंद घ्यायची आहे. त्याच पद्धतीनं जे काही मेरिट लिस्ट आहे, शिपाई असेल, चालक असेल, कारागृह असेल, त्याच पद्धतीनं बॅट्समन असेल, या पोलीस भरतीच्या घटकातील जे काही मुंबईचं मेरिट लिस्ट आहे ती कधी लागेल तर अंदाजित सांगतोय 25 ते 27 तारखेच्या दरम्यान, 25 ते 27 तारखेच्या दरम्यान हे जे मेरिट लिस्ट आहे ती लागणार आहे याची नोंद घ्यायची आहे. 25 ते 27 तारखेच्या दरम्यान, समजलं काय म्हणतोय, येणाऱ्या काही दिवसांमध्ये सुद्धा लागून जाईल. आणि कुणीही या गोष्टीकडे वाट बघत बसू नका. तुम्हाला जर चांगले मार्क असतील तर मेरिट लिस्ट कधी पडेल, मेरिट लिस्ट कधी पडेल इकडे अजिबात लक्ष देत बसू नका, कारण की याच्यामुळे डिप्रेशनमध्ये जाते, कधी येणार कधी येणार असं वगैरे वगैरे. त्यामुळे अभ्यासावरती फोकस करा. तुमचे जे प्रश्न होते की सर मेरिट लिस्ट कधी येईल, तर मेरिट लिस्ट 3 घटकांची राहिलेली आहे, त्याच्यामध्ये शिपाई, चालक आणि कारागृह पोलीस या तिघांची मेरिट लिस्ट लागलेली आहे. कारागृहाचा विषय अशा पद्धतीने झालेला आहे. कारागृहाचं ग्राउंड हे 16 सप्टेंबरला संपलेलं आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा जवळजवळ 93,000 प्लस विद्यार्थ्यांनी, तर 16 सप्टेंबरला एंड झालेला होता कारागृहाचं ग्राउंड, त्यामुळं 93,000 प्लस मुलांचं जे काही मार्क, त्याचे काही जे इव्हेंट असतात, 3 इव्हेंट, 1600 मीटर शॉर्टपुट असेल आणि 100 मीटरचे इव्हेंट, या तिन्ही इव्हेंटचे मार्क भरून ओव्हरऑल टोटल टॅली करून मार्क भरणे आणि एकंदरीत कट ऑफ तयार करणं 93,000 मुलात लक्षात ठेवायचं. त्यामुळं थोडंसं मागं पुढे ही लिस्ट लागण्याची शक्यता जोरात लक्षात ठेवायचं. एकाच वेळी 3 घटकाचे कट ऑफ लागू शकणार नाहीत. फक्त 1-2 दिवस मागं पुढं किंवा पहिल्या दिवशी 1-2 लागतील, दुसऱ्या दिवशी 1-2 लागतील अशा पद्धतीने, किंवा थोड्या थोड्या वेळानं हे जे कट ऑफ आहेत ऑफिशियल लक्षात ठेवायचं 3 घटकाचे शिपाई, कारागृह आणि बॅट्समन हे 3च राहिले आहेत. त्याच पद्धतीनं कौशल्य चाचणीबाबत जे काही कट ऑफ लागलेले ते आधीच पोस्ट झालेले तुम्हाला. अशा पद्धतीनं जे काही मुंबईचं कट ऑफ आहे ते येणाऱ्या ह्या 25 तारखे त्या 27 तारखेदरम्यान लागण्याची शक्यता जोरात आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळे तुमचे जे प्रश्न होते की सर कौशल्य चाचणी कधी होईल किंवा जे काही कट ऑफ आहेत उर्वरित 3 घटकांचे त्याचीसुद्धा इन्फॉर्मेशन मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्याच पद्धतीनं कौशल्य चाचणीसाठी सुद्धा काही विद्यार्थी वारंवार वाट बघत आहेत. वाट बघू नका. तुमचे जे काही वाहन असतील, जे काही 2-3 प्रकारची वाहनं आहेत त्याच्यामध्ये हेवीसुद्धा वाहन आहे, जड वाहनसुद्धा आहे. त्याच पद्धतीनं आपले डिपार्टमेंटचे जीपसुद्धा असतात, ते सुद्धा तुम्हाला ड्रायव्हिंग करून दाखवायचे असतात. 8 आकडा आहे, रिव्हर्स असेल, परत त्यांच्या ज्या खुणा आहेत RTOच्या त्या पद्धतीने तुम्हाला करून सगळ्या गोष्टी करून दाखवायच्या असतात. तर आणि तरच तुम्हाला चांगले मार्क पडतील. हे जे मार्क आहेत ते ओव्हरऑल टॅलीला पकडत नाहीत. फक्त ही कौशल्य चाचणी आहे की तुम्हाला ड्रायव्हिंग करता येते की नाही हा विषयासाठी फक्त लक्षात ठेवायचं. त्यामुळे तुम्ही वारंवार टाइमपास न करता तुमचे जे काही वाहन असेल तिथं जाऊन तुम्ही ते वाहनाची टेस्ट करा. ज्या काही गोष्टी आतमध्ये घेतात त्याच्यावरती सुद्धा ऑफिशियल यूट्यूबवरती सुद्धा व्हिडिओ आहेत की कशा पद्धतीनं ड्रायव्हिंग टेस्ट असते. त्याच पद्धतीनं मुंबई वगळता बाकी ठिकाणी सुद्धा जे काही ड्रायव्हरची जी स्किल टेस्ट झालेली आहे त्याचेसुद्धा व्हिडिओ ऑफिशियल आहेत, ते सुद्धा तुम्ही बघू शकताय. त्यामुळे तुम्हाला एक अंदाज येईल की बाबा आपल्याला कशा पद्धतीनं ही ड्रायव्हिंगची स्किल टेस्ट द्यायची आहे, याची नोंद घ्यायची आहे. ओके, कट ऑफवरती पण महत्त्वाची गोष्ट तुम्हाला मी सांगितलेलं आहे. येणाऱ्या 25 ते 27 तारखेच्या दरम्यान हे कट ऑफ लागून जातील याची नोंद घ्यायची आहे. त्याच पद्धतीनं 25 तारखेच्या किंवा एकंदरीत 30 तारखेच्या आतमध्ये सगळ्या गोष्टी होऊन जाणार याची नोंद घ्यायची आहे. 30 तारखेच्या आतमध्येच म्हणजेच हा सप्टेंबर महिना पूर्ण होऊपर्यंत या सगळ्या प्रोसेस पूर्ण होऊन जाते लक्षात ठेवायचं. त्याच पद्धतीनं ऑक्टोबरचा पहिला, दुसरा, तिसरा, चौथा आठवडा त्यांनी सांगितलेला आहे की ह्या 4 आठवड्यामध्ये आम्ही लेखी परीक्षा कधी पण घेऊ हा विषय त्यांनी सांगितलेला. ऑफिशियल GR पण आलेला आहे आणि त्याचेसुद्धा विश्लेषण पूर्णपणे मी तुम्हाला परवा दिवशी दिलेलं आहे. 1-2 व्हिडिओ त्याच्यावरती दिलेले आहेत. ज्या विद्यार्थ्यांना मार्क चांगले पडलेत, अजून पण सांगतोय, ज्या विद्यार्थ्यांना मार्क चांगले पडलेत त्यांना सांगतोय ते दोन्ही व्हिडिओ तुम्ही जर बघितला तर त्याच्यामध्ये लेखीबद्दल जे काही तुमचे प्रश्न होते ते सगळे क्लिअर होऊन जाणार लक्षात ठेवायचं. आणि तुम्हाला एकंदरीत कळून येईल की बाबा आपल्याकडे किती दिवस आहेत अजून लेखीला. त्या पद्धतीनं आजपासून आपण कशा पद्धतीने अभ्यास करायला पाहिजे. शेवटच्या 15 दिवसामध्ये सुद्धा अभ्यास करता येतो, त्याला टेक्निकली अभ्यास करता आला पाहिजे. काही मुलं टेन्शन घेऊन बसतात, हे येत नाही ते येत नाही, जे येत नाही तिकडंच लक्ष ठेवून बसतात, पण जे येतंय त्याच्यावरती सुद्धा ते इफेक्ट पडतात, ह्या गोष्टीमुळे लक्षात ठेवायचं. त्यामुळे अभ्यास करत असताना टेक्निकली अभ्यास करा, ज्या गोष्टी तुम्हाला जमतात त्या गोष्टी अजून स्ट्रॉंग करा आणि ज्या जमत नाही त्याच्याकडं पॉझिटिव्हिटीनं लक्ष ठेवा आणि त्या गोष्टी कशा पॉझिटिव्ह आणायच्या या गोष्टीवर तुम्ही फोकस करता आला पाहिजे, लक्षात ठेवायचं. त्यामुळं तुमचे जे प्रश्न होते वारंवार खूप मेसेज पडलेले आहेत की सर, किंवा लाईव्हला पण आलो होतो काल, आपण जो इव्हेंट करत होतो प्रणवने मारलेला जवळजवळ 25 नाही 50 राऊंड मारलेले होते 400चे, म्हणजेच 20 किलोमीटर प्लस त्यांना काल राऊंड केलेले होते. ते घेत असताना मला लाईव्हला खूप विद्यार्थ्यांनी विचारलं की सर मुंबईची ड्रायव्हिंग स्किल टेस्ट कधी होईल, वेळापत्रक कधी येईल आणि त्याच पद्धतीनं कट ऑफ जो आहे ते कट ऑफ कधी लागेल याचं पूर्ण विश्लेषण द्या. तर तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून पूर्ण विश्लेषण दिलेलं आहे. कोणीही टाइमपास करू नका. मी वारंवार विनंती करतोय आपल्या प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून, कमी वेळ आहे, कमी वेळ आहे एवढंच लक्षात ठेवायचं. तुम्हाला कळणार पण नाही. आजपासून 15 दिवस मी सांगितलेले आहेत, 15 ते 17 दिवसामध्ये पेपर होईल म्हणून तुम्हाला मी सांगितलेलं आहे. तर या 15 ते 17 दिवसामध्ये जो विद्यार्थी टाइमपास करेल किंवा जो विद्यार्थी आपल्याला निगेटिव्ह घेईल त्याला पुढच्या वेळी झिरोतनं ग्राउंड सुरुवात करण्याची वेळ येणार, लक्षात ठेवायचं. आणि ज्यांनी मला 17 दिवसापासून किंवा गेले वर्षभरापासून किंवा गेले 3 वर्षामध्ये आपल्याला ज्यांनी पॉझिटिव्ह घेतले त्या विद्यार्थ्यांना येणाऱ्या काही दिवसांमध्ये वर्दी अंगावरती असणार म्हणजे असणार याची नोंद घ्यायची आहे. ठीक आहे. सो खूप महत्त्वाचा विषय तुम्हाला आज आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पोच केलेला आहे की स्किल टेस्टबद्दल आणि कट ऑफबद्दल दोन्हीसुद्धा गोष्टी तुमच्यापर्यंत आज पोच झालेल्या आहेत. त्याच पद्धतीनं पुढचा व्हिडिओ असेल की जी काही लेखी परीक्षा आहे त्या कशा होतील, कोणत्या टप्प्यामध्ये कशा होतील, ड्रायव्हरची लेखी परीक्षा कधी होणार आहे, पहिली होईल की शेवटी होईल, पोलीस कॉन्स्टेबलची पहिली होईल की शेवटी होईल, बॅट्समनची पहिला होणार की शेवटी होणार, कारागृहाची कधी होईल, अशा पद्धतीनं 2 सत्रामध्ये किंवा 3 सत्रामध्ये किंवा त्याने जे सांगितलेलं आहे पहिला, दुसरा, तिसरा, चौथा आठवडा याचं संपूर्ण विश्लेषण अजून एकदा तुमच्यापर्यंत देणार आहे की कशा पद्धतीनं सगळ्या गोष्टी होतील पुढच्या, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं आता जी प्राथमिक इन्फॉर्मेशन भेटली त्याच्यावरती मी पूर्ण विश्लेषण तुम्हाला मी सांगितलेलं आहे. त्याच पद्धतीनं आज किंवा उद्या संध्याकाळपर्यंत पूर्ण माहितीवरून कळाल्यानंतर तुमच्यापर्यंत अजून एकदा व्हिडिओ बनवून तुमच्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न आपल्या चॅनलच्या माध्यमातून यापुढेही करणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. जर अशी इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर विनंती करतोय, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, जेणेकरून अशीच इन्फॉर्मेशन यापुढं स्किप होणार नाही. नोटिफिकेशन येऊन जाईल होम स्क्रीनला की इम्पॉर्टंट काहीतरी असेल, त्यातून तुम्हाला समजून येईल की बाबा येस अपडेट आलेले आहे, अपडेट आलेले आहे आणि या 2-3 दिवसामध्ये ह्या गोष्टी होणार आहेत, ह्या 15 दिवसामध्ये ह्या गोष्टी होणार आहेत. त्यामुळे आपल्याला आतापासून अलर्ट होऊन योग्य ते पाऊल टाकायला पाहिजे, तरच आपली वर्दी शक्य आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळं बी पॉझिटिव्ह, आपल्या चॅनललासुद्धा पॉझिटिव्ह घ्या आणि त्याच पद्धतीनं एक सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. चॅनललासुद्धा आजची माहिती आवडली असेल तर या व्हिडिओलासुद्धा लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. टेलिग्राम चॅनलची लिंक, व्हॉट्सअप ग्रुपची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही दोन्ही ग्रुप किंवा दोन्ही लिंक जॉईन करायचे आहेत याची नोंद घ्यायची आहे. आपण भेटूयात पुढच्या 2 तासामध्ये, लगेचच येतोय. तोपर्यंत चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत सर्व विद्यार्थ्यांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.